ब्रह्मसूत्र दिनांक तीस एक दोन हजार तीन, तेरावे पाऊल. सर्व काही पाहणे हेची मर्म आहे, शांत दक्ष पाहणे हेची ऐसे मर्म जाणे, ऐसे वर्म जाणे, मनाची जागृती तयास बोलणे, स्वीकार नकार पाहता नसावा, प्रतिक्रियेस काही वावची नसावा, पाहणे म्हणजे केवळ पाहणे, त्यासी म्हणती शांत दक्ष पाहणे. ऐसे पाहताना पाहणारा नुरतो, जयासी पाहणे तेही नुरते, पाहणारा मरतो पाहयाचे मरते, केवळ पाहणे अंतरी उरते. ऐशा पाहण्या म्हणती दर्शन, ऐशा दर्शनी मनाचे न मन, मनाचे न मन म्हणजेच मुक्ती, अद्वैताची शक्ती असे हीच मुक्ती. साधू अज्ञात परब्रह्म ध्रुव अचल अढळ एकमेव अद्वैत आणि अर्थात कैवल्य असतो. याचे निरूपण मागील अकरा पावलात सूक्ष्मतेने केले गेले आहे. यातील कैवल्य या अवस्था वर्णनाला अत्याधिक महत्व आहे. वास्तवात वरील सारे शब्द एकच भाव ध्वनित करतात, ती एकावस्थाच आहे. मात्र अधिकाधिक सघन ही एकावस्था होत जाते. तेव्हा अज्ञात पर तेव्हा अज्ञात परब्रह्म ध्रुव अचल अढळ एकमेव अद्वैत कैवल्य असे या एकावस्थेचे वर्णन बाहेर पडते. एका सूर्यातून सहस्रावधी किरणे बाहेर पडावीत तसेच या एकाचे असते. एकाची अनुभूती सूक्ष्म, सूक्ष्मतर, सूक्ष्मतम या पद्धतीने अधिकाधिक खोल, सघन, दाट, पक्की होत जाते. त्या अनुभूतीचे वर्णन करण्यासाठी असे नवनवीन भावगर्भ शब्द सूर्यकिरणांप्रमाणे अंतरंगातून बाहेर पडतात. मात्र शब्द म्हणजे प्रत्यक्ष अनुभूती असत नाही. अनुभूतीचे वर्णन म्हणजे प्रत्यक्षाची सावली म्हणावी इतपतच खटपट असते. खरे तर अनुभूती यावी लागते, ती घेता येत नाही, कारण येथे प्रयत्नांना वावच नाही. प्रयत्न म्हणजे वास्तवाकडून आदर्शाकडे नेणारा संघर्ष. अनुभूती म्हणजे काल्पनिक आदर्श कल्पना रम्य अवास्तवाकडून मूळ वास्तवाकडे सहज लक्ष वेधणारी अद्वैत शक्ती. अनुभूती शब्दात अनुभूती अशी काही असू शकत नाही. जसे श्रीखंड या तीन अक्षरयुक्त एका शब्दात श्रीखंड किंवा त्याची गोडी असू शकत नाही. तर महत्वपूर्ण कैवल्य या शब्दाच्या तळाला आता जाऊया. एकदम खोलवर सूर मारून खोल गूढ सरोवराच्या किंवा डोहाच्या तळाला जातात, तसे जाऊया कैवल्याच्या तळाला. येथे प्रयत्न नको, केवळ बाल सुलभ उत्सुकता, तळमळ, उत्कंठा अंतःकरणात प्रदीप्त असेल तर पुरेसे आहे. प्रयत्न नव्हे, निर्मळ सहज तळमळ पुरेसे आहे. कैवल्याचा तळ गाठायला केवळ तळमळ पुरेसे आहे. केवळ असणे असा शब्दार्थ आहे कैवल्याचा. कैवल्य म्हणजे शब्दकोशात दिल्याप्रमाणे मुक्ती, मोक्ष असा अर्थ आहे. मग प्रश्न पडेल, मोक्ष, मुक्ती आणि केवळ असणे एकच का? जरा अधिक खोलात चला. खरा मोक्ष मुक्ती कुणाला आहे? आपल्याला नीट पाहता येते का? आकाशाकडे आपण कधी नीट पाहिले आहे का? आकाशात काळे पांढरे ढग येतात, चित्र विचित्र पक्षी ओरडत घिरट्या घालत असतात, विमाने क्षेपणास्त्रे उडवली जातात, सूर्य चंद्र ग्रह नक्षत्रे म्हणजे अवघे तारांगण उगवते व मावळते, ऋतुमानाप्रमाणे आकाशीचे रंग बदलतात. खरे तर आकाशात दाटणाऱ्या ढगांचे रंग असतात ते. सूर्यप्रकाशाच्या शक्तीमुळे हे सारे घडताना आपण पाहतो. तरी सुद्धा आकाश प्रथमतः मध्यावस्थेत आणि अंतिमतः केवळ आकाशच म्हणून उरते ना. ही प्रथम मध्य अंतिम अवस्था नसते आकाशाची. ही अवस्था असते उदित होणाऱ्या व लोप पावणाऱ्या तारांगणाची, ढगांची. आकाशाला आदी मध्य अंत नाही, ते तर केवळ सदा सर्व काळ असतेच. कधी कृष्णासारखे श्यामल, कधी नीलवर्णी, तर कधी श्वेत धवल दिसते. मात्र वास्तवात ते रंग, आकार, रूप अवस्थारहित केवळ असतेच ना. असे अवस्थारहित अवस्थेत सदा सर्व काळ सदा सर्व काळ असणे, असे अवस्थारहित अवस्थेत सदा सर्व काळ असणे, अगदी केवळ असणे म्हणजे मोक्ष किंवा मुक्तीच नव्हे काय? म्हणूनच कैवल्य म्हणजे शब्दकोशाप्रमाणे मुक्ती, मोक्ष हे मान्य करूनही वास्तवात ते केवळ असणेच असते. कैवल्य, मोक्ष, मुक्ती या साऱ्यांचा खराखुरा अर्थ केवळ असणे या दोन शब्दात जास्तीत जास्त स्पष्ट होऊ शकतो. या केवळ असण्यातही बाह्यांग बदल जरूर संभवतो, जसा तो आकाशाबाबत आपण पाहू शकलो तसा. तरीही अंतरंग आकाशाचे व साधूचे केवळ असतेच. अगदी अविकारी असतो साधू अंतरंगातून. असे अंतरंग अविकारी असून केवळ असणे, बाह्यांग बदल झाला तरीही यालाच म्हणायचे कैवल्य, हीच मुक्ती किंवा मोक्ष. मात्र येथेही शब्द त्यांचे जास्तीत जास्त शक्य ते अर्थवहनाचे काम करतात. अनुभूती ज्याची त्याची ज्याला त्याला असणेच अगत्याचे असते. मनाची जागृती जेथे असते तेथे त्या परब्रह्माची भेट घडू शकते. मनाची जागृती म्हणजे काय? आपल्या आत बाहेर, जवळ किंवा दूरवर सातत्याने हालचाल चालू असते. ही हालचाल म्हणजेच अवस्था बदल होय. ज्याला आपण असणे असणे म्हणतो ते सदा सर्वदा बदलत असते. अगदी आपणही बालपणापासून युवा, तरुण, गृहस्थ, वानप्रस्थाश्रमी आणि कधी कधी संन्यासी या अवस्थातून जात असतो. या अवस्था शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही पातळीवर सातत्याने बदलत असतात. आपली स्वतःची आणि बाहेरील इतरांची, साऱ्यांची, मानवापासून पशुपक्ष्यांपर्यंत, नद्या नाले ओढ्यांपासून पर्वत शिखरापर्यंत असण्याची स्थिती सतत बदलत असते. हा जो असण्यातील बदल आहे तो बदल शांत दक्षतेने पाहणे महत्वाचे आहे. शांत दक्षतेत जो बदल पाहू शकतो तो सदा सर्व काळ बदलाच्या बाहेर असतो. बदल पाहणारा बदलापासून यावत काल म्हणजे जोपर्यंत बाहेर असतो तावत काल म्हणजे तोपर्यंत तो स्वतः अपरिवर्तनीय असतो. नीट लक्ष द्या साऱ्याकडे. धावणारी व्यक्ती किंवा बदलातील वस्तू पाहायची असेल तर पाहणाऱ्याला स्वतः स्थिर असावे लागते. कुणी म्हणेल असे कसे? धावता धावता, पळता पळता, चालता चालता, जमिनीवरून किंवा आकाश अथवा पाण्यातून प्रवास करता करता सुद्धा पाहता येतेच की. बरोबर आहे. मात्र अशा शारीरिक पळापळीत सुद्धा जर काही सूक्ष्मतेने तपशिलाने पाहायचे असेल तर पाहणाऱ्याला स्थिर असावेच लागते. वेगळ्या शब्दात अस्थिर शरीर असे नाका, परंतु पाहणाऱ्याचे डोळे, मन, मेंदू जे पाहायचे त्याच्यावर स्थिर झाल्याशिवाय खरेखुरे पाहणे घडूच शकत नाही. येथपर्यंत समजले असेल तर आता पुढे समजा चालता चालता, धावता धावता, प्रवास करता करता आपण गाडीच्या, वाहनाच्या किंवा आपल्या डाव्या किंवा उजव्या हाताला असलेला मैलोनमैल पसरलेला लांबच लांब समुद्र किनारा पाहत आहोत. वास्तवात समुद्र, आकाश, क्षितिज, किनारा, किनाऱ्यावरील चमचमणारी वाळू, घिरट्या घालणारे समुद्र पक्षी, खवळलेल्या लाटा, मासे पागणारे मासेमार, आकाशाला चुंबणारी नारळीची झाडे, वाळूत बसून सारे शांततेत पाहणारा कुणी एखादा ध्यानस्थ, असे व इतरही बरेच सारे त्या किनाऱ्यावर आपण पाहतो. धावत्या गाडीत असलो तरी डोळे पूर्णांशाने समुद्र किनाऱ्याकडे लावलेले असतात आपले. त्या डोळ्यांना मन आणि मनाला बुद्धी जोडलेली असते आपली. तर आता काय अवस्था आहे नीट ध्यानात घ्या. समुद्र व त्याच्या आजूबाजूचे सारे आपण एकाच वेळी पाहत असताना आपण म्हणतो, पाहणे थांबल्यावर किंवा त्यातून बाहेर आल्यावर आपण म्हणतो की मी समुद्र पाहत आहे. खरे तर मी समुद्र पाहत आहे असे म्हणना म्हणताना आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलेले वर्णन करत असतो. वर्णन करेपर्यंत काही काळ आपण पाहण्यापासून वेगळे असतो व वर्णनात असतो. नीट समजून घ्या सारे. कुणी म्हणेल की पाहता पाहता सांगता येत नाही का? जरूर येते. मात्र पाहता पाहता सांगताना पाहण्यापासून आपले मन व बुद्धी क्षणभरासाठी दूर होते. असे दूर झाल्यावरच तर सांगणे घडते. सांगणे वर्णन करावे असे वाटणे ही बुद्धी आणि मन पाहण्यापासून सांगण्यापर्यंत बदललेल्याची खूण आहे. असे दूर झाल्यावरच तर सांगणे घडते. सांगणे वर्णन करावे असे वाटणे ही बुद्धी आणि मन पाहण्यापासून सांगण्यापर्यंत बदललेल्याची खूण आहे. आपण तर म्हणतो की पाहण्यासाठी बदल नको. बदल म्हणजे अस्थैर्य. पाहताना पाहणारा त्याचे पाहताना पाहणारा त्याच्या डोळे, मन, बुद्धी आणि जोपर्यंत पाहू शकत नाही तोपर्यंत पाहणे खरे तर घडतच नाही. जे पाहायचे ते बदलात असले तरी असे बदलणारे पाहणारा मात्र स्थिरच असावा लागतो. म्हणजेच खरे तर समुद्र, आकाश, समुद्र पक्षी, मासे पागणारा, क्षितिज, उंच उंच नारळाची झाडे, चमचमणारी वाळू, वाळूत ध्यानस्थ बसलेला कोणी एक अनामिक, खवळलेल्या लाटा, हे सारे धावत्या गाडीतून पाहणारा हे पाहत हे जो पाहतो त्या पाहणाऱ्याचे डोळे, त्याचे मन, बुद्धी आणि एकूणातच हे सारे जेव्हा एका लयीत एक तानतेत असते तेव्हा आणि तेव्हाच पाहणे चालू असते. असे पाहताना जर याला आपण एक तान किंवा एकलय म्हटले तर त्याचा अर्थ उघड आहे की आता वास्तवात समुद्र, आकाश, क्षितिज, किनारा, किनाऱ्यावरील चमचमणारी वाळू, घिरट्या घालणारे समुद्र पक्षी, खवळलेल्या लाटा, मासे पाडणारे मासेमार, आकाशाला चुंबणारी नारळीची झाडे, वाळूत बसून सारे शांततेने पाहणारा ध्यानस्थ आणि या साऱ्यांना चालत्या गाडीतून डोळे म्हणजे दृष्टी एकवटून पाहणारा कुणी एखादा, त्याचे मन, बुद्धी आणि एकूणातच त्याचे सारे अस्तित्व लय पावले. त्या साऱ्यांचे अस्तित्व लय पावले याचा अर्थ नीट ध्यानात घ्या. हे सारे त्यांच्या असण्याच्या पातळीला पाहता पाहता दिसण्याच्या पातळीला आले, दिसण्यातून एक झाले आणि एक होऊन खरे तर एक लय झाले. लय पावणे म्हणजे सर्व आकार निराकार होणे. निराकार म्हणजे आकार रहित नव्हे. निराकार म्हणजे सर्व आकारांचा एकाच लय होऊन नेमका आकार सांगता न यावा अशी अवस्था. आता हे सारे एकतान एक लय पावले याचा अर्थ असा की खरे तर सारे एकच झाले, निराकार. असे असण्याचे दिसणे आणि दिसण्याचे एकवटणे, असे असण्याचे दिसणे आणि दिसण्याचे एकवटणे म्हणजेच निराकारत्व. ध्यान द्या, अगदी तन्मय व्हा. जे सारे काही आहे ते कुणी एक पाहत आहे. पाहता पाहता असणाऱ्यांचे असणे जो कुणी पाहतो त्याच्या दिसण्यात रूपांतरित झाले. आता या दिसण्यात जो कुणी पाहतो त्याचेही असणे विरघळून गेले. म्हणजेच असणाऱ्याचे व पाहणाऱ्याचे असे दोघांचेही असणे एक झाले. पाहणाऱ्याचे स्थैर्य याला कारण झाले. असे ध्रुव स्थिर अवलोकन म्हणजेच साक्षीत्वातील अवलोकन, यालाच म्हणायचे शांत दक्षता. पाहताना केवळ पाहत आहे, डोळे मन बुद्धी व एकूण अस्तित्व यांच्या एकवटण्यातून पाहत आहे तो. तो शांत आहे आणि दक्षही आहे. दक्ष म्हणजे कोणताही तपशील त्याच्या पाहण्यातून न सुटावा इतका सावध आहे तो. शांत म्हणजे पाहण्याखेरीज ज्याचे डोळे मन बुद्धी व एकूण अस्तित्व दुसरे काहीच करत नाही असा असतो किंवा आहे तो. नव्हे मी पाहतो असे म्हणण्यासाठी सुद्धा तो क्षणभर मोकळा नाही. असे म्हणेल तर क्षणभरासाठी त्याचे मनबुद्धी पाहण्यातून बाहेर येईल, अशांत होईल आणि त्या क्षणभरातील दक्षता सुद्धा सुटेल. काही तपशील त्याच्या नजरेतून सुटेल. शांत आणि दक्ष एकाच वेळी असताना अवलोकन घडते. या अवलोकनाच्या तीव्र प्रकाशात मी पाहतो असे म्हणायला मी वेगळा उरतच नाही. म्हणजे साक्षीत्वातील साक्षी सुद्धा नष्ट होतो. समग्र साक्षीत्वात अवलोकन तोपर्यंत चालू असते जोपर्यंत अशा साक्षीत म्हणजे पाहणाऱ्यामध्ये जे पाहायचे त्याचे असणे जे पाहायचे त्याचे असणे विरघळत नाही. समग्र साक्षीत्वातील अवलोकन तोपर्यंत चालू असते जोपर्यंत अशा साक्षीत म्हणजे पाहणाऱ्यामध्ये जे पाहायचे त्याचे असणे विरघळत नाही. आता असणाऱ्याचे असणे पाहणाऱ्यात म्हणजे साक्षीत विरघळल्यावर जे पाहायचे तेच नष्ट झाले. सूर्याची किरणे सूर्याला जाऊन मिळतात तेव्हा सूर्य तरी उरतो का? नीट पाहे सारे. सूर्यकिरणे पूर्णतया सूर्यात लोप पावतात तेव्हा सूर्य आणि तेव्हा सूर्य आणि पुन्हा ती म्हणजे किरणे जोपर्यंत सूर्यातून बाहेर येत नाहीत तोपर्यंत सूर्य आपण पाहू शकतो का? किरणांशिवाय सूर्याला सूर्य म्हणण्यात अर्थ तरी आहे काय? नाही ना. तसेच आहे साक्षीमध्ये साक्षी ज्याचे अवलोकन करतो त्या साऱ्यांचे अस्तित्व विरघळून गेल्यावर पाहणारा वेगळा उरेलच कसा? जोपर्यंत पाहायचे असते तोपर्यंतच पाहणारा असतो ना. येथे तर सारा समुद्र व त्याच्या सान्निध्यात दिसणारे सारे शांतदक्षतेने पाहणाऱ्यात विरघळून गेले आहे. त्यांचे असणे साक्षीच्या दिसण्यात विरघळले आहे. साक्षीत्व ज्यांचे चालू होते तेच संपल्यावर साक्षी उरला असे म्हणण्यात काय हशील आहे? म्हणजेच आता पाहायचे ते आणि ते जो पाहतो तो पाहण्यात एकरूप झाले. साक्षात आणि साक्षी एकरूप होऊन केवळ साक्षीत्व उरले. कुठे उरले साक्षीत्व? देहात नव्हे, अंतरंगात. अंतरंग म्हणजे येथे मन असा अर्थ घेऊ नये. अंतरंग म्हणजे जेथे उन्मुक्ततेत ऊर्जा विनाअटकाव कार्यरत असते अशी पोकळी होय. आता साक्षात आणि साक्षी त्याच्या दृष्टी मन बुद्धी अस्तित्वासहित एकलय झाल्याने खरे तर दृश्य द्रष्टा आणि दर्शन एकरस झाले आहेत. असं एक रसत्व म्हणजेच ऊर्जा. दृश्य आणि द्रष्ट्याचे असणे पण साक्षात म्हणजे प्रत्यक्ष असणारे ते आणि साक्षी म्हणजे असणारे पाहणारा तो, या दोहोंचे असणे पण ह्यापासून मोकळे होऊन प्रवाहित झाले आहे. तीच ती चेतना जी मूलतः एकरसच असते, मात्र देह पातळीला ती असणेपणाने काही काळ जड भासते. मात्र ती जड कधीच नसते. ती जड असती तर शरीराचे शव कधीच झाले असते. शरीर चालते याचा अर्थच ते ज्यामुळे चालते ती चेतनाच होय असा आहे. शरीर सन्निध चेतना शरीर असतानाही ब्रह्मचेतनेशी एक रस एकलय होणे तेव्हा सहज शक्य असते जेव्हा पाहणारा पाहायचे यांचे अस्तित्व एकत्वात म्हणजे ब्रह्मचेतनेत विरघळून जाते. असे शरीरी असून अशरीरी असणे, असून नसणेपणाची अनुभूती हीच तर समग्र अवलोकनात शांत दक्षतेत साक्षी असताना साक्षात साक्षीत आणि खरे तर साक्षात व साक्षी ब्रह्मचेतनेत विरघळून जाण्याची सहज प्रक्रिया असते. अशी ब्रह्मचेतना जी मध्ये साक्षात व साक्षी यांचे असणे पण विरघळून गेले आहे ती अंतरंगात प्रवाही असते. म्हणजे खरे तर ब्रह्मामध्ये ती खेळत असते. ब्रह्म म्हणजे अशी पोकळी आहे की जी मध्ये अशी चेतना प्रवाही असते. ती सर्वांतरी व सर्व बाह्य, आत व बाहेर, सगळ्यात व सर्वातीत अशी असते. ब्रह्म जाणता येत नाही, मात्र चेतनेद्वारे ते अनुमानिता येते. किरणाद्वारे सूर्य पाहावा तसे किरणाखेरीज सूर्य पाहता येत नाही, चेतनेखेरीज ब्रह्म पाहता येत नाही. खरे तर सूर्य व ब्रह्म पाहता येत नाही, मात्र चेतनेद्वारे ब्रह्म अनुमानिता येते, जसा किरणांद्वारे सूर्य अनुमानिता येतो. अजून थोडे ब्रह्माबाबत. सलग हारीने एका पाठोपाठ एक फुले व्हावीत एखाद्या दोऱ्यात आणि माळ किंवा हार दिसावा, पण दोरा दिसू नये असे असते ब्रह्माबाबत. सर्व रूपे आकार ज्या सूत्रात ओवले आहेत त्यालाच ब्रह्मसूत्र म्हणतात. आपण सारे अशा ब्रह्मसूत्रात ओवले आहोत. फुलांप्रमाणे माळेतील फुलांना दोरा दिसत नाही, मात्र आतमध्ये कुठेतरी जाणवत असते की ज्या अर्थी आपणात साऱ्या फुलात काही एक विशिष्ट संगती, सुसूत्रता आहे, सुसंवाद आहे, त्या अर्थी आपण कुणाच्या तरी एखाद्याच्या संगतीत सूत्रात गुंफलेले असणार असे वाटते त्या फुलांना. कल्पनेने फुलांना हे वाटते हे आपण कृपा करून समजून घ्यावे. त्या फुलांनी जर त्याचा साक्षीत्वात शोध घ्यायचा म्हटले तर प्रथम त्या शोधकर्त्या फुलांना आपले अस्तित्व गमवावे लागेल. याचे कारण म्हणजे त्यांच्या अंतरंगातून पार आरपार गेले आहे ब्रह्मसूत्र. आता समजा जर फुले नष्ट झाली तर काय उरेल? ब्रह्मसूत्रच ना. मात्र फुले नष्ट झाल्यावर, आकार देह नष्ट झाल्यावर पूर्वी जे ब्रह्मसूत्र फुलांना वाटत होते त्यांच्या अंतरंगात आहे ते आता कुठे जाईल? फुले नष्ट झाल्यावर त्यांचा देह व अंतरंग नष्ट होते, तरीही सूत्र उरतेच. आता सूत्र उरते पोकळीत. या पोकळीत पूर्वी या पोकळीला पूर्वी अंतरंग म्हटले होते, कारण ते फुलांच्या आतल्या रिक्त जागेत होते. आता फुले गेली, त्यांच्या आतली म्हणजे देठातील पोकळी किंवा अंतरंग गेले, कारण फुले नष्ट आली, मात्र सूत्र उरले. ते आता मोठ्या पोकळीत आले. फुलांच्या अंतरंगातून मोकळे झालेले सूत्र ब्रह्माच्या अंतरंगात आले. फुलांच्या छोट्या अंतरंगातून किंवा पोकळीतून मोकळे झालेले सूत्र ब्रह्माच्या महान अंतरंगात किंवा पोकळीत मुक्त झाले. येथे आपण साध्या दोऱ्याबाबत बोलत आहोत. ध्यानात घ्या, ब्रह्मपोकळीत नांदणारे हे ब्रह्मसूत्र व त्याचे स्वरूप जाणण्यासाठी आपण फुलांच्या हाराचे उदाहरण घेतले. हा दृष्टांत घेतला. हा साधा फुलांच्या हारातील दोऱ्याचा दृष्टांत आपणाला ब्रह्मसूत्र समजण्यासाठी सोपा आहे. ब्रह्मसूत्र ब्रह्माच्या पोकळीत असते, जसा सूर्यकिरण आकाशाच्या पोकळीत असतो. मात्र तरीही सूर्यकिरण म्हणजे सूर्य नव्हे, तसेच ब्रह्मसूत्र म्हणजे ब्रह्म नव्हे. सूर्यकिरणाने म्हणजे किरणाद्वारे सूर्याचे अनुमान लावावे, तसे ब्रह्मसूत्राने ब्रह्माचे अनुमान लावता येते. ब्रह्म जरूर जाणता येते, पण ते सांगता येत नाही, कारण तेव्हा जाणणारा, साक्षीत्वात अवलोकणारा जे जाणायचे त्यातच विरघळून गेलेला असतो. तो असेही म्हणा की जे जाणायचे ते जाणणाऱ्यात विरघळून गेलेले असते. ब्रह्म व ब्रह्मज्ञानी म्हणजे जाणायचे ते व ते जो जाणू पाहतो तो एकमेकात विरघळून जातात.
ब्रह्मात ब्रह्मज्ञानी विरघळला की ब्रह्मज्ञानात ब्रह्म विरघळले हे अचूकतेने सांगता येत नाही. मिठाचा खडा समुद्रात पडल्यावर तो समुद्रात विरघळतो हे खरे आहे, पण हेही तितकेच खरे आहे की समुद्र सुद्धा मिठात विरघळतो. कसे ते पहा. मिठाच्या खड्याने आपले वेगळेपण सोडले, तो समुद्रात विरघळला, पण तो विरघळत असताना तो खडा लहान लहान होत गेला. याचा अर्थ मिठाचा खडा लहान लहान होताना समुद्रात विरघळला, पण तो लहान लहान होतो याचा अर्थच असा की त्याच वेळी मिठाच्या खड्याला त्याचे वेगळेपण सोडण्यासाठी समुद्राच्या पाण्यालाही त्या खड्यात क्षणभरासाठी मुरावे लागले. नंतर भले एक मिनिट नंतर भले मिठाचा खडा नष्ट होवो, तसेच ब्रह्मज्ञानी ब्रह्माच्या शोधात स्वतः विरघळला हे जरूर खरे आहे. मात्र त्याच वेळी ब्रह्मालाही ब्रह्मज्ञानात विरघळावे लागलेच लागले, अन्यथा पूर्णपणे नष्ट होणे शक्य नाही. आता येथे पूर्वे उल्लेखिल्याप्रमाणे ज्ञाता ज्ञेय, द्रष्टा दृश्य, साक्षी साक्षात, ब्रह्मज्ञानी व ब्रह्म एक लय एक रस होतात. एकच होते सारे, उरते काय? ज्ञान दर्शन साक्षात्कार ब्रह्मज्ञान उरते. हे सारी हे सारे उरते अवकाशात, अंतरिक्षात, पोकळीत. या पोकळीभोवती असते ब्रह्म. पूर्वी पोकळीत शरीर होते, फुलाचे, द्रष्ट्याचे, साक्षीचे, ब्रह्मज्ञानाचे. आता शरीरे रूपे आकार नष्ट झाले, फुले द्रष्टा साक्षी ब्रह्मज्ञानी मुक्त झाले, उरले काय? ब्रह्मसूत्र. ब्रह्मसूत्र कधीही नष्ट होत नाही, नेमके तेच उरते. आताही ब्रह्मसूत्र आतच आहे, मात्र त्याभोवती अमर्यादित ब्रह्म आहे. हे जे ब्रह्मसूत्र ब्रह्माच्या पोकळीत तरंगते आहे तेच सत्य आहे, तेच आहे ज्ञान दर्शन साक्षात्कार किंवा ब्रह्मज्ञान. येथे ध्यानात घ्या, ब्रह्मज्ञान म्हणजे ब्रह्म हेच ज्ञान, ब्रह्माचे ज्ञान नव्हे, नाहीतर द्वैताचा प्रवेश होतो. सूर्यकिरण आकाशात प्रकट व्हावा आणि त्याने सूर्याचा बोध व्हावा, तसेच ज्ञान दर्शन साक्षात्कार ब्रह्मज्ञान अंतरिक्ष ब्रह्मपोखरीत प्रकटते, त्याने ब्रह्मबोध, ब्रह्म हाच बोध होतो, ब्रह्म आकळते. एका वेगळ्या परिभाषेत असेही म्हणता येईल की ब्रह्माला जाणू पाहणारा पाहता पाहता एक लय एक रस होतो. प्रथम त्याच्या अंतरंगात पोकळी निर्माण होते. अंतरंगात पोकळी निर्माण होणे म्हणजे काय ते नीट समजून घ्या. समग्र साक्षीत्वातील अवलोकनात जो असतो तो केवळ पाहत असतो. आता तो पाहत आहे अज्ञात ब्रह्म, म्हणजे खरे तर तो पाहत आहे की या साऱ्या दृश्य जगतात असे एकमेव सूत्र आहे की यामध्ये त्याच्यासहित सारे विश्व ओवले आहे व गुंफले आहे. म्हणजे यच्चावत सर्वांच्या आतून अंतरंगातून जाणारे सूत्र तो शोधत असतो. प्रथम तो पाहू लागतो स्वतःकडे. आपल्या आतील सूत्र पाहताना त्याला पाहावे लागते की त्याच्यात अशी काही रिकामी पोकळी जागा आहे का की जी मधून ब्रह्मसूत्र पुढे गेले आहे. ही रिकामी पोकळी प्रथम त्याला नीट दिसत नाही, कारण अद्याप त्याचे समग्र साक्षीत्वातील अवलोकन दृढ झालेले नसते. मात्र पुढे पुढे त्याची ओढ, तीव्र तळमळ ब्रह्मजिज्ञासा त्याला या पोकळीचे दर्शन घडवते. हा असतो आनंदाचा पहिला क्षण. येथून पुढे आनंद कायमचा वर्धिष्णू होत जातो. नीट पाहता पाहता, शांतदक्षतेने पाहता पाहता, तीव्र जिज्ञासेने पाहता पाहता ते परब्रह्मच खरे तर त्याच्या मदतीला धावून येते. कसे पाहावे ते कसे पाहावे ते तो आतूनच म्हणजे परब्रह्माच्या कृपेने शिकतो. त्याला प्रथम दिसते की पूर्वसंस्कार, काळ, स्थळ यांच्या चौकटीत किंवा सापळ्यात अडकलेले मन त्याला नीट पाहू देत नाही. असे हे मर्यादित मन नीट पाहू देत नाही लक्षात येताच एक चमत्कार घडतो. प्रथम तो आपले वटवट, क्रिया प्रतिक्रिया, स्मृती, काळवे आणि स्थळ यात अडकलेले मनच नीट पाहतो. पाहता पाहता अलिप्ततेने पाहणारा तो मनापासून विभक्त होतो. मनापासून विभक्त झाल्यावर तो निवांत होतो. असा निवांत तो होतो कारण आता पाहण्याच्या क्रियेत त्याचे मन त्याला अडथळा आणू शकत नाही. मनाचा असा गुणधर्म आहे की ते कशा ना कशाशी तरी एकरूप होतेच. पूर्वी बडबडणाऱ्या विषयासक्त मनाशी एकरूप असणारा द्रष्टा आपले मनाशी असलेले एकरूपत्व अमान्य करतो आणि साक्षीत्वात जातो. तो मनापासून विलग होतो आणि साक्षीत्वात राहतो. आता त्याचा वियोग झालेले मन जे पूर्वी बाह्य विषयांशी, इंद्रियांशी त्याच्याद्वारे एकरूप होते, आता द्रष्ट्याचा वियोग घडल्यामुळे असं मन एकटं एकाकी पडतं. हे मनाला कधीच मानवत नाही. आता एकटे पडलेले मन द्रष्ट्याने त्याचा नाद सोडल्यामुळे नाही इंद्रियांशी वा बाह्य विषयांशी जोडलेले आणि नाही द्रष्ट्याशी जोडलेले असे पूर्णपणे अलग होते. इंद्रिय आणि मन यांच्यामध्ये पूर्वी द्रष्टा होता, आता द्रष्टा इंद्रिय आणि मन यांना पाठी सारून इंद्रिय आणि मन यांच्या पाठी द्रष्टा गेला, तो निवांत झाला. मन हे सुद्धा इंद्रियच आहे, पण ते आहे अंतःकरण म्हणजे आतील इंद्रिय, ते स्वतंत्र नाही. आतील द्रष्टा जेव्हा इंद्रियांशी एकरूप होता तेव्हा ते इंद्रियांशी एकरूप झाले होते. त्याने अशा वृत्ती सारूप्याने द्रष्ट्याच्या सुख व दुःखात भरच टाकली होती. आता द्रष्ट्याच्या ध्यानात आले आहे की ब्रह्म शोधण्यात इंद्रियांचा विशेष काही उपयोग नाही, उलट असला तर अडथळाच आहे. म्हणून आता द्रष्ट्याने जागा सोडली आहे. द्रष्टा एक पाऊल पाठी आला आहे. पूर्वी इंद्रिय द्रष्टा मन असा क्रम होता, तेव्हा द्रष्टा मन व इंद्रियांना चिकटून होता. आता इंद्रिय मन व द्रष्टा असा, आता पूर्वी इंद्रिय द्रष्टा मन असा क्रम होता, तेव्हा द्रष्टा मन व इंद्रियांना चिकटून होता. आता इंद्रिय मन आणि शेवट द्रष्टा असा क्रम आहे. आता द्रष्टा जो निवांतपणे तटस्थपणे पाहत आहे त्याने इंद्रियांशी व इंद्रियजन्य विषयांशी संगत न करण्याचा निर्णय घेतला आहे. इंद्रियांपासून द्रष्टा दूर गेल्यामुळे मनालाही आता इंद्रियांपासून दूर जाण्याशिवाय पर्याय नाही. खरा करता तर द्रष्टाच आहे ना या समग्र अवलोकनात, खरा करता तर द्रष्टाच आहे ना या समग्र अवलोकनात. आता निवांत कर्त्याबरोबर मनाला जाणे भाग पडते.
समग्र अवलोकनातील साक्षी द्रष्ट्यात आता मन विरघळून जाते. समग्र अवलोकनातील साक्षी रूप साक्षी रूप द्रष्ट्यात आता मन विरघळून जाते. आता त्या मनात इंद्रिय व त्यांचा विषय राहू शकत नाही. कारण द्रष्ट्याने म्हणजे कर्त्यानेच इंद्रियांना झिडकारले आहे. तो निवांत आहे. मनाला स्वतंत्र स्थान नाही. तो ते द्रष्ट्याशी एकरूप होण्याशिवाय त्याला आता पर्याय नाही. आता खरे तर द्रष्टा व त्याचे अंतःकरण म्हणजे आतील इंद्रिय मनबुद्धी चित्त अहंकार एक झाले. तो बाह्य इंद्रिय वेगळी पडली. आता हे अंतःकरण म्हणजे निवांत पोकळी झाली. हे मन किंवा अंतःकरण न मन झाले, न चाळवणारे, इंद्रियांशी व त्यांच्या विषयांशी नाते तुटलेले, क्रिया प्रतिक्रिया स्मृती संस्कार काळ स्थळ यांना अजिबात नाव वाव नसणारे असे झाले मन आता रिकामे व रिक्त, मात्र ऊर्जेने पुरेपूर भरलेले, याच्या आत द्रष्टा केवळ निमित्त मात्र आहे. तर अशी ही अंतरंगातील पोकळीच विस्तारत विस्तारत तिचा ब्रह्मपरीघ बनतो. त्या परिघावर ब्रह्म नांदते. अशा प्रचंड पोकळीत द्रष्टा दृश्य ज्ञाता ज्ञेय साक्षात साक्षी ब्रह्मज्ञानी व ब्रह्म सारे सारे एक रस एक लय एक रूप होतात, निराकार होतात. पूर्वी मनाच्या पोकळीत सूत्ररूपाने असणारा द्रष्टा आता ब्रह्मपोकळीत विरघळून जातो. खरे तर तोच द्रष्टा आता व्यापक हो होत होत खरे तर तोच द्रष्टा आता व्यापक होत होत ब्रह्मपोकळीच्या परिघावर जाऊन ब्रह्म होतो. या अशा ब्रह्माच्या सूत्रातच सारे जग ओवले आहे. जशी सारी फुले दोऱ्यात ओवावी तसे. आता स्वीकार नकार प्रतिक्रिया पाहायचे पाहणारा असे वेगळेपणी काही उरतच नाही. द्रष्टा दृश्य जाऊन दर्शन, साक्षात आणि साक्षी जाऊन साक्षात्कार, ब्रह्मज्ञानी व ब्रह्म जाऊन केवळ ज्ञानच उरते. असे दर्शन साक्षात्कार व ज्ञान म्हणजेच केवळ असणेपणात असणे, कैवल्य किंवा बिनशर्त मुक्ती वा मोक्ष अशी मुक्ती हीच अद्वैताची प्रचंड शक्ती असते. जेथे द्वेष मत्सर क्रोध हिंसा असं त्याला जागाच नाही. जेथे केवळ आनंद लहरी या ब्रह्मपोकळीत उसळत असतात. केवळ अमृतानुभूतीची ही सर्वांना अनुभवण्यास मिळो हीच ब्रह्मचरणी प्रार्थना असतू.